देवगड तालुक्याच्या ग्रामीण भागात अनेक शिक्षक पुढील पिढी घडवण्यासाठी झोकून देऊन कार्य करत आहेत. अशा शिक्षकांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे. अनेक शिक्षक यातून प्रेरणा घेऊन ज्ञानदानाचे आपले कार्य आणखी मोठ्या उंचीवर नेतील, असे प्रतिपादन दीक्षित फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निरंजन दीक्षित यांनी केले. दीक्षित फाउंडेशन शैक्षणिक विचारमंच देवगड यांच्या शैक्षणिक पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रमाचे आयोजन जामसंडे येथील श्रीराम मोरेश्वर गोगटे हायस्कूल इथे करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. दीक्षित फाउंडेशन शैक्षणिक विचारमंच देवगडचा आदर्श शिक्षक माध्यमिक विभाग पुरस्कार श्री भगवती हायस्कूल मुणगेचे तंत्रस्नेही व अष्टपैलू सहाय्यक शिक्षक प्रसाद बागवे यांना फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निरंजन दीक्षित यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष निरंजन दीक्षित, पूजा ओगले, माजी आमदार अजित गोगटे, भाई बनकर, अनंत करंदीकर, प्रकाश गोगटे, अध्यक्ष नारायण माने, समन्वयक हिराचंद तानावडे, माधव यादव, नम्रता तावडे, सुजाता गोगटे, सदानंद पवार आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना प्रसाद बागवे म्हणाले की हा सत्कार माझ्या एकटाचा नसून माझे विद्यार्थी, सहकारी शिक्षक आणि आई वडील यांचा आहे. माझ्या शैक्षणिक कामात पत्नी सौप्रणिधी हिचासुद्धा भक्कम मला पाठिंबा लाभत आहे. देवगड तालुका शैक्षणिकदृष्ट्या जिल्ह्यात पुढे असावा यासाठी दीक्षित फाउंडेशनचे कार्य सुरू आहे. या फाउंडेशनच्या पुढील उपक्रमाला ज्या ठिकाणी माझी गरज भासेल त्या ठिकाणी मी उपलब्ध असेल. भविष्यात अधिक चांगले काम करून या पुरस्काराची शान वाढवण्याचा आपला प्रयत्न असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी ज्येष्ठ शिक्षक प्रणय महाजन तसेच गुरुप्रसाद मांजरेकर, सौप्रणिधी प्रसाद बागवे, झुंजार पेडणेकर यांनी प्रसाद बागवे यांचे अभिनंदन केले. आभार संजय गोगटे यांनी मानले तर सूत्रसंचालन सुनील जाधव यांनी केले. Aapli Sindhunagari News, Masure.